नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. 17 ऑगस्टला पहाटे 2 वाजता उठून सर्व तयारी आम्ही केली आणि 3:45पर्यंत घरातून निघालो. 4:45 वाजता कसारा स्टेशनला पोहोचल्यावर 5 वाजेची पहिली लोकल पकडून आम्ही दत्तपरिक्रमेच्या प्रवासाला सुरुवात केली. पण रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक होता आणि लोकल 1.5 तास उशिरा झाली. आणि देवाची कृपा अशी की आम्ही आमच्या एक्सप्रेसच्या टाईमच्या 5 मिनिट अगोदर स्टेशनवर पोहोचलो आणि अगदी 5 मिनिटाच्या फरकाने आम्हाला आमची ट्रेन मिळाली. 7:30च्या ट्रेनने आम्ही दत्तपरिक्रमेच्या पहिल्या स्थानासाठी निघालो. हा प्रवास 24 तासांचा होता आणि पहिलं स्थान हे पिठापूर होतं. तर आम्ही पिठापूरला निघालो होतो आणि वातावरण बघू शकता की किती सुंदर होतं बाहेरचं. आमच्या इगतपुरीला सतत पाऊस चालू होता आणि त्या मानाने इकडचे वातावरण खूप छान होते. पिठापूरला जाताना समलकोट स्टेशनच्या मागे गोदावरी स्टेशनपासून अगदी 5 मिनिट अंतरावर आम्हाला गोदावरी नदी लागली आणि हे गोदावरी नदीचे पात्र तुम्ही बघू शकता की किती विस्तीर्ण होते. अगदी समुद्रासारखे हे पात्र दिसत होते आणि या नदीवर ब्रिज होता जो की खूप सुंदर दिसत होता. पहाटेची वेळ असल्यामुळे हा ब्रिज खूप छान दिसत होता. नंतर मग एक एक स्टेशन पार करत आम्ही पिठापूरला पोहोचलो आणि ट्रेन अगदी ऑन टाईम असल्यामुळे आम्ही 7 वाजता पिठापूरला पोहोचलो. आम्ही पिठापूरला गेलो तेव्हा थोडा थोडा रिमझिम पाऊस चालूच होता, पण वातावरण खूप छान होते आणि इकडच्या भागात पूर्ण अशी सुपारीची झाडे, सुपारीच्या बागा आणि भात शेती होती. खूप छान वातावरण होते. पिठापूर स्टेशनवर गेल्यावर मग आम्ही तेथून ऑटो घेतली आणि महासंस्थानात गेलो. महासंस्थान अगदी जवळच होते. महासंस्थानात गेल्यानंतर सर्वात पहिले तर आम्ही रूम बुक केलेली होती, त्यामुळे रूमची चावी वगैरे घेऊन रूममध्ये गेलो आणि रूममध्ये गेल्यावर फ्रेश झालो. फ्रेश होईपर्यंत आम्हाला 9 वाजले होते. 9 वाजेनंतर मग आम्ही मंदिराकडे निघालो. तर ही तुम्ही बघू शकता की या सर्व महासंस्थानमच्या रूम आहेत आणि ही रूम आमची होती. खूप छान अशी रूम होती आणि रूममध्ये फॅन, AC सर्व काही होते. रूममध्ये गेल्यावर आम्ही फ्रेश वगैरे होऊन मग 9 वाजता मंदिराकडे निघालो. मंदिर अगदी जवळच, म्हणजे मंदिराच्या परिसरातच महासंस्थानम आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूला महासंस्थानांच्या रूम आहेत. रूममधून मग आम्ही मंदिराकडे निघालो. तर वाटेतच हे असे पूजेचे साहित्य घेण्याचे स्टॉल आहेत. इथून आम्ही सायंकाळी shripadshrivallabh चरित्र आणि महाराजांचे फोटो घेतले. येथे साडी, लुंगी, धोती असे सर्व काही मिळते. मंदिरामध्ये साडी, धोती, लुंगी असे घालून जावे लागते. तर तुम्ही जर आणलेली नसेल तर तुम्ही ते येथून घेऊ शकता. येथे इकडच्या पद्धतीच्या सर्व प्रकारच्या अशा साऊथ इंडियन साडी वगैरे होत्या. आणि shripadshrivallabh चरित्र जे इथल्या पिठापूरच्या संस्थानांनी प्रकाशित केलेलं आहे, जे तेलुगूमधून नंतर मराठीमध्ये रूपांतर केले गेले, ते आम्ही घेतले. हा जो हॉल आहे येथे अन्नदान होते. तर दुपारच्या वेळेस तेथे अन्नदान दिले जाते. त्यानंतर मग आम्ही मंदिराकडे निघालो. रस्त्यात आम्हाला एक गाय भेटली, तिचे आम्ही दर्शन घेतले आणि मंदिराकडे निघालो. ही मंदिराची मागची बाजू आहे. येथून मग आम्ही आत गेलो आणि इथे रस्त्यातच तुळशीचे हार विकत होते, जे श्रीपाद श्रीवल्लभांना घातले जातात. ते आम्ही घेतले आणि मध्ये गेलो. मागच्या दरवाजाने जेव्हा आपण मध्ये येतो तेव्हा त्याच्या शेजारीच पारायणासाठी लोक बसलेले असतात. मंदिरात गर्दी होती, पण दर्शन खूप छान होत होते. अगदी निवांत दर्शन होत होते. ही जी मूर्ती आहे ही दत्त महाराजांची मूर्ती मंदिराच्या मुख्य गाभाऱ्या शेजारी ठेवली आहे. आणि हे मंदिराचे दर्शन, मुख्य मूर्तीचे दर्शन होते, जे श्रीपाद श्रीवल्लभांचे. ह्या तीन मूर्ती आहेत येथे, ज्यात एक श्रीपाद श्रीवल्लभांची, एक दत्त महाराजांची आणि एक नृसिंह सरस्वतींची. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारासमोरच इथे खूप सारे नारळ बांधलेले असतात. ज्यांचा नवस पूर्ण होतो ते लोक येथे या झाडाखाली नारळ बांधतात. येथे एक श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे आणि त्यानंतर समोरच पुन्हा एक अजून एक झाड आहे, त्या झाडाखाली श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे. असे मंदिराच्या परिसरात मुख्य द्वारासमोर दोन झाडांखाली दोन मूर्ती आहे श्रीपाद श्रीवल्लभांच्या आणि श्रीपाद श्रीवल्लभांना तुळशीचेच हार घातलेले होते. नंतर मग आम्ही येथून दर्शन घेऊन बाहेर निघालो. बाहेर मुख्यद्वाराशेजारीच असा होम करतात. 9 वाजता आम्ही दर्शनासाठी आलो होतो आणि 10 वाजेपर्यंत दर्शन घेऊन नाश्ता करून आम्ही बाकीच्या मंदिरांचे दर्शन घेण्यासाठी निघालो. पिठापूरमध्ये खूप सारी मंदिरं आहेत, ज्यात सर्वात पहिले आम्ही कुंती माधव मंदिरात गेलो. पूर्वजन्मीचा ब्राह्मण असलेल्या राक्षसाचा इंद्राने वध केला, ज्यामुळे त्याच्या पश्चातापासाठी ब्रह्मदेवाने इंद्राला 5 माधव मंदिर बांधण्यास सांगितले. संपूर्ण भारतात 5 माधव मंदिर आहे, ज्यातील कुंती माधव मंदिर हे पिठापूर येथे आहे. त्यानंतर मग आम्ही कुक्कुटेश्वर महादेव मंदिरात गेलो. या मंदिराला पादगया असेही म्हणतात. पूर्वीच्या काळी कृतायुगामध्ये गयासूर नावाचा असुरांचा राजा होता. त्याच्या भेटीने पाप करणारी माणसे देखील पापमुक्त होऊन स्वर्गात पोहोचत. या गयासुराच्या छातीवर ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी ब्राह्मण रूप घेऊन यज्ञ सुरू केला. हा यज्ञ भंग करण्यासाठी श्री महादेवांनी कोंबड्याचे रूप घेतले, म्हणून हे मंदिर कुक्कुटेश्वर महादेव मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले आणि हे गयासुराच्या पायाजवळ असल्यामुळे याला पादगया असेही म्हणतात. या मंदिर परिसरातच हे मोठे सरोवर होते, ज्यात गयासूर झोपलेला आहे आणि त्याच्या छातीवर ब्रह्मा, विष्णू, महेश हे ब्राह्मण रूपात यज्ञ करत आहे अशी मूर्ती आहे. याच मंदिर परिसरात पुरुहूतिका देवीचे मंदिर आहे, जे 51 शक्तिपीठांपैकी एक मानले गेले आहे. येथे सतीच्या पाठीचा भाग पडल्यामुळे या ठिकाणाला पुरुहूतिका शक्तिपीठ असे म्हणतात. श्रावण सोमवार असल्यामुळे कुक्कुटेश्वर महादेव मंदिरात खूप जास्त गर्दी होती. मग आम्ही दर्शन घेऊन पुढे निघालो. पुरुहूतिका देवीचे दर्शन घेतल्यानंतर तेथेच श्री दत्ता महाराजांचे खूप पुरातन मंदिर आहे, जेथे श्रीपाद वल्लभांनी ते दत्त अवतारी असल्याची प्रचिती दिली होती. याच मंदिर परिसरात हा खूप मोठा नंदी आहे, जो कुक्कुटेश्वर महादेवांच्या समोर विराजमान केलेला आहे. नंदीचे दर्शन घेऊन आम्ही कुक्कुटेश्वर महादेवांचे दर्शन घेतले. अशा प्रकारे या कुक्कुटेश्वर महादेव मंदिर म्हणजेच पादगया येथे श्री पुरुहूतिका देवी, dattmaharaj आणि महादेवांचे मंदिर आहे. त्यांचे दर्शन घेऊन मग आम्ही पुढे निघालो. पुढे रस्त्यातच बालाजींचे मोठे मंदिर लागले, तेथे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग आम्ही श्री swamisamarth महाराजांच्या मठात गेलो. श्री swamisamarth महाराजांचे गुरुपीठ 2 ते 3 किलोमीटर अंतराच्या परिसरात होते. तेथे गेल्यानंतर मग आम्ही महाराजांचे दर्शन घेतले आणि मंदिर बघू शकता की किती सुंदर होते. येथे राहण्यासाठीही सोय केलेली आहे आणि हे दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे swami समर्थांचे मंदिर होते.
मंदिराच्या सुरुवातीलाच औदुंबर वृक्ष होता, ज्याला प्रदक्षिणा घालून आम्ही मंदिरात दर्शनाला गेलो. swami समर्थांच्या गुरुपीठ शेजारीच गोपालबाबा आश्रम आहे. हा परिसर खूप मोठा आहे आणि येथे गोपालबाबांनी समाधी घेतलेली आहे. या आश्रमाचे दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. पुढील मंदिर हे श्री dattmaharaj व अनघालक्ष्मी यांचे मंदिर होते. हे मंदिर महासंस्थानापासून दूर होते. आम्ही मग अनघालक्ष्मी व दत्त महाराजांच्या मंदिरात गेलो. हे भारतातील एकमेव मंदिर आहे जेथे dattmaharaj त्यांची पत्नी अनघालक्ष्मीसोबत विराजमान आहे आणि त्यांचे हे एकमेव मंदिर आहे. श्रावण सोमवार असल्यामुळे श्री dattmaharaj आणि अनघादेवी मंदिरात रुद्राभिषेक चालू होता, ज्यात आम्हालाही थोडीशी सेवा करण्याची संधी मिळाली. रुद्राभिषेक चालू असल्याने तेथे खूप गर्दी होती. मग आम्ही अनघा दत्तात्रय मंदिरात दर्शन घेतले आणि पुन्हा परतीला निघालो. या मंदिर परिसरात देखील पाण्याचे खूप मोठे सरोवर होते, ज्याला दत्त सरोवरम असे नाव होते. तुम्ही बघू शकता की किती मोठे सरोवर होते आणि त्यात बोटिंगसुद्धा होती, परंतु आम्ही गेलो त्यावेळेस ते बंद होते. नंतर मग या मंदिराच्या परिसराचे दर्शन घेतले, परिसर बघितला आणि आम्ही परत निघालो. तुम्ही बघू शकता की परिसर किती सुंदर होता. नंतर मग तिथून पुढे सत्यनारायण स्वामी मंदिरासाठी आम्ही निघालो. सत्यनारायण स्वामी मंदिर हे अन्नावरम येथे आहे आणि ते श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरापासून 40 किलोमीटर अंतरावर होते. या मंदिराला श्री वीरा व्यंकटा सत्यनारायण स्वामी असे म्हणतात. या मंदिराला जात असताना आम्हाला हा निसर्ग सौंदर्य पाहायला मिळाले. सुपारीच्या खूप साऱ्या बागा होत्या आणि सोबतच भाताची शेती असे खूप छान असे वातावरण होते. जाताना आम्हाला हे असे सर्व पाहायला मिळाले. पाऊस उघडलेला होता आणि मग आम्ही मंदिराकडे पोहोचत होतो. आम्ही सर्वात पहिले पिठापूर येथील सर्व मंदिरांचे दर्शन घेतले, कारण मंदिर बंद होण्याचा टाईम हा दुपारी 12 वाजेपर्यंत होता आणि एकदा 12 वाजता मंदिर बंद झाले की ते 5 वाजताच उघडते. त्यामुळे सर्वात पहिले तर आम्ही पिठापूरमधील मंदिरांचे दर्शन घेतले. त्यानंतर मग सत्यनारायण स्वामी मंदिराकडे निघालो, कारण हे मंदिर दिवसभर सुरू असते, ते काही बंद होत नाही. म्हणून मग जवळच्या मंदिरांचे दर्शन घेतले आणि मग दूरवर असलेल्या सत्यनारायण स्वामी मंदिराकडे आम्ही निघालो.
या मंदिराकडे जाताना साऊथचे सुपरस्टार पवन कल्याण यांचे घर लागले. हे त्यांचे घर होते. सत्यनारायण स्वामी मंदिर हे भारतात एकमेव सत्यनारायण भगवंताचे मंदिर आहे. हे मंदिर हे डोंगरावर आहे आणि त्या डोंगराला रत्नागिरी डोंगर असे म्हणतात. या मंदिराच्या परिसरातच श्रीराम, वनदुर्गा, कनकदुर्गा असेही मंदिरे आहेत आणि या डोंगराच्या वाटेवरच एक सरोवर आहे, ज्याचे नाव पंपा सरोवर असे आम्हाला गाडीच्या ड्रायव्हरने सांगितले, जे पंपा नदीच्या काठावर वसलेले आहे आणि हे मंदिरही पंपा नदीच्या काठावर आहे. सत्यनारायण स्वामी मंदिरात गेलो तेव्हा मंदिरात खूप गर्दी होती आणि तेथील लोक असे सांगत होते की कालच्यापेक्षा आज गर्दी खूप कमी आहे. पण आम्ही गेलो तेव्हा खूप गर्दी होती. जवळजवळ अर्धा पाऊण तास आम्हाला दर्शनाला लागला आणि मंदिराचा परिसर खूप छान होता आणि येथे दर्शनासाठी सर्व नवदाम्पत्य आलेले होते. खूप सारे नवदाम्पत्य आम्हाला येथे दर्शनासाठी दिसले. सत्यनारायण स्वामी मंदिर खूप सुंदर होते. मग तेथे दर्शन घेतल्यानंतरही आम्ही खाली तिथे थांबलो होतो आणि तेथे ही अशी माकडे खूप सारी आलेली होती. सत्यनारायण स्वामी मंदिरात दर्शन घेऊन मग आम्ही परतीला निघालो. पिठापूरला परत येण्यासाठी आम्हाला दुपारचे 2 वाजले होते. दुपारी 2 वाजता पिठापूरला आलो तेव्हा तेथे महाप्रसाद चालू होता. महाप्रसाद आम्ही घेतला आणि नंतर मग रूमवर गेलो. रूमवर थोडा वेळ आराम केला आणि 5 वाजता पुन्हा श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात येऊन बसलो. मंदिरात आल्यावर मस्त असे पालखीची तयारी चालू होती. 6 वाजेनंतर मंदिरात खूप गर्दी झाली. अगदी बसण्यालाही जागा नव्हती. पालखीची तयारी चालू होती आणि खूप सारी भजन गाणी येथे सुरू होते. त्यातील मी तुम्हाला थोडेफार शेअर केले आहे. तर अशा प्रकारे आमची दत्तपरिक्रमेतील पहिले स्थान पिठापूर हे पूर्ण झाले. तुम्हाला video आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. दत्तपरिक्रमेचे पुढचे video आपल्या चॅनलवर येणार आहेत. सोबतच त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, तेथील जाण्याची व्यवस्था आणि कसे जायचे, कोठे राहायचे, जेवणाची व्यवस्था याबद्दलही video येणार आहे. आणि पिठापूर येथील सर्व मंदिरांची डिटेलमध्ये माहिती, तिथे जाण्यासाठी कसे जावे लागते याबद्दलची माहिती आणि या पालखी सोहळ्याचाही खूप छान असा video आपल्या चॅनलवर येणार आहे. तर ते सर्व बघण्यासाठी कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन video आल्यावर त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हीही या दत्तपरिक्रमेचा एक भाग होऊ शकता. video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की. दिगंबरा दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दत्ता दिगंबरा. देवा तुमची मूर्ती ध्यानात लागे नाथ, लागे नाथ. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वामी, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य मूर्ती.